Three hundred meters, use the middle lane to continue on Eastern Express Highway, Sion Hospital Flyover.
Flyover चढायचा आहे.
flyover चढायचं आहे.
हो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालोय उरणला गणपतीसाठी. म्हणजे आज घरचा गणपती आमचा उरणला येतो मोठ्या जाऊबाईंकडे, तर तिकडे निघालोय. साहेबांना घेतलंय, हॉस्पिटलमध्ये होते, डिस्चार्ज झालाय, आता आलेत घरी. मग घरी नाही आले, मीच आले होते हॉस्पिटलला आणि मग तिथून आता निघालोय. आता आज आम्ही जाणार आहोत अटल सेतूच्या अटल सेतू मार्गाने. तर चला तुम्हाला पण दाखवते अटल सेतू मार्ग कसा आहे तो, किती तिथे टोल भरावा लागतो वगैरे काय ते कळेल आपल्याला गेल्यावर. आता ते तर युनिफॉर्मवर आहेत, तर त्यांना तर फ्री आहे. एकशे दहा शंभर metre
Use the middle lane to continue on Eastern Express Highway.
middle lane. हां, तर निघालोय आता आम्ही, सायनला आहोत आणि आता चाललोय.
In six hundred meters, take the exit toward Doctor Baba Saheb Ambedkar Road.
ठीक आहे, तर चला भेटूया आपण. तर चला आपण भेटूया अटल सेतू मार्गावर. येस, आणि आपला हा अटल सेतू चालू झालेला आहे. आम्ही इथे गुगलवर लेफ्ट टर्न दाखवला आणि इथे पण लेफ्ट टर्न लिहिलेला होता, म्हणून इथे घेतला लेफ्ट. तर पुढे गेल्यावर लगेच पोलिसांनी अडवलं आणि म्हणे इथे लेफ्ट टर्न नाही आहे, तुम्ही चुकीचा टर्न घेतला आहे, तर लायसन द्या म्हणून. डायरेक्ट लायसन काढून घेतलं. मग मी त्यांना आणि मिस्टरांनी पण विनवणी केली की आम्हाला खरंच माहीत नव्हतं, आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे आणि गुगल मॅप टाकून आलो आहे, तर आम्हाला दाखवला लेफ्ट टर्न म्हणून आम्ही मग घेतलं. त्यांनी लायसनवर नाव वाचलं सतीश शिंदे आणि मग म्हणाले की जा साहेब, यावेळेस तुम्हाला सोडतोय, पण पुन्हा असा टर्न घेऊ नका. अटल सेतूचा पूर्ण व्हिडिओ मी लाईव्ह गेले होते, तो आपल्या चॅनलवर आहे व्हिडिओ, तो तुम्ही पाहू शकता. म्हणजे तिथे किती टोल आहे आणि किती वेळ लागला ह्या इथे जायला, तर तो पूर्ण डिटेल्स व्हिडिओ लाईव्हमध्ये आहे, तो तुम्ही पाहू शकता. फायनली पोचलोय, चार वाजलेत आणि आता घरी चाललोय. वरती तीन माळे चढतोय. इकडे पण आहे पहिल्या माळ्यावर गणपती. तर आता पोचलो, आलो तिसरा माळा आलेलो आहोत. तर हे असं खूप छान डेकोरेशन केलंय. हे डेकोरेशन जाऊबाई आणि दिरांनी घरीच केले आणि थोडंफार त्यांना शेजाऱ्यांनी त्यांच्या हेल्प केले, कारण आम्ही तर उशिरा गेलो, म्हणजे शुक्रवारी आम्हाला चार वाजले संध्याकाळी जायला, त्याच्या आधीच हे डेकोरेशन केलेलं होतं. आणि फायनली गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. आम्ही आदल्या दिवशीच गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन येतो, कारण दीर आहे ते टिटवाळ्याला ऑर्डर देतात गणपतीच्या मूर्तीची, त्याच्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच घेऊन येतो. तर इथे गणपती बाप्पांचं आता स्वागत.
आज आहे बाप्पांचा आपल्या घरी पहिला दिवस, तर तुम्ही सर्वांनी पण दर्शन घ्या. आणि आता बाप्पांच्या स्थापनेच्या पूजेला सुरुवात करणार आहोत, ती पण थोडी तुम्हाला दाखवते.
ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम.
तिथे जा, इथे जा, इथे जा.
आता अंगठा आणि अनामिका यांनी आपलं नाक धरायचं, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, गायत्री मंत्र म्हणायचा, नंतर डाव्या नाकपुडीने श्वास सोडून द्यायचा. ओम भूर्भुव मंगलायतनं हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जना. निर्विघ्नकर्ता महागणाधिपतये नमो नमः. जमिनीला हात लावायचा, नमस्कार करायचा. वृत्वात्यतिष्ठद्दशांगुलाम देवाला वाहायचं ते. श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहनार्थे पुष्पं समर्पयामि. हातात अक्षता घ्या. ओम पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं हुतामृतत्वस्येषा आनो यदन्ने नातिरोहति. वहा देवाला. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आणि नंतर एक शेवटची व्हायची. ओम गणाधिपाय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम उमापुत्राय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम अघनाशनाय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम विनायकाय नमः. दूर्वायुग्मं समर्पयामि.
ओम ईशपुत्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम एकदंताय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम इभवक्त्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम आखुवाहनाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम कुमारगुरवे नमः दूर्वायुग्मं समर्पयामि.
आज आहे बाप्पाचा आपल्या घरी दुसरा दिवस आणि हे दुसऱ्या दिवशीची आरती आम्ही करत आहोत.
जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
दुसऱ्या दिवसाची बाप्पाची आरती वगैरे केली, त्यानंतर ब्रेकफास्ट केला आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण आज रविवार आहे. मिस्टरांना उद्या पुन्हा हॉस्पिटलला जायचं आहे सोमवारी आणि आज मग युनिफॉर्मची वगैरे पण तयारी करायची आहे, म्हणून सकाळी लवकर निघालो. तर अशा पद्धतीने आमचे दोन दिवस गणपती बाप्पाच्या सान्निध्यात खूप छान गेले, खूप छान वाटलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.